दुकानासमोर आठवडी बाजार भरतो. काल 15 किलोमीटर अंतर असलेल्या गावातील एक शेतकरी आपल्या शेतात पिकलेला घेवडा घेऊन बाजारात विकायला आलेला. घेवड्याचं पोतं खांद्यावर घेऊन तो दुकानात आला. मला म्हटलं, एवढं तुमच्या काट्यावर वजन करून द्या. ते 20 किलो भरलं. मग त्याने तो घेवडा एका पसरलेल्या पोत्यावर ओतला. आज बाजारात गिऱ्हाईक कमीच होतं. त्याने 10 रुपये पाव किलो दर काढला. थोड्या वेळाने तिथे बाजारात इतर भाजीपाला विकणारे तिघे जण आले. त्यांनी शेतकऱ्याकडे प्रत्येकी 5 किलो घेवडा मागितला. याने 35 रुपये किलो दर सांगितला. त्यांनी 30 रुपये किलोने त्याच्याकडून घेवडा घेतला. तोही मी आमच्याच काट्यावर वजन करून दिला. प्रत्येकाला 5 किलो, त्यात प्रत्येकाने पाव किलो जादा मागून घेतला. शेतकऱ्यानेही कोणतीही कुरबुर न करता दिला. त्यांनी तो माल विकून झाल्यावर त्याचे पैसे आणून दिले. त्या व्यापाऱ्याने एक रुपयाही पदरचा न गुंतवता पैसा मिळवला. त्या शेतकऱ्याने मात्र जमिनीची नांगरट करून त्यात बिया, खते, औषधं, इतर मजुरांचा खर्च, तोडणीचा खर्च, वाहतुकीचा खर्च, परत बाजारात बसून विकण्यासाठी घालवलेला वेळ अशी कितीतरी गुंतवणूक केलेली. पण इतके गुंतवून त्याला मिळाले किती, हा खराच संशोधनाचा विषय आहे. शेतकऱ्याचा मालही तासा दोन तासात संपला. त्यानंतर तो माझ्याकडे दुकानात आला आणि माझ्याकडे 10 रुपये दिले. मी विचारलं, हे कशाचे? तर म्हणाला, मघाशी ती वजनं केली नाहीत का, त्याचे हे पैसे. हे ऐकून मी स्तब्धच झालो. मी ते पैसे त्याला परत दिले. त्याच्याशी काय बोलावे हेच कळेना. तरीही त्याला म्हटलं, बिचारा इतकाही चांगला वागू नको रे की या दुनियेत, नाहीतर आयुष्यभर दुसऱ्यांची पोट भरून तू मात्र मरेपर्यंत असाच उपाशी राहशील.